वास्तविक पाता आचारसंहितेच्या अगोदरच या राज्याचे महसूल मंत्री राधा कृष्ण विखे पाटील साहेब आनगर या ठिकाणी दुय्यम निबंधक ऑफिसच्या ओपनिंगसाठी आले होते आणि त्याच वेळेस त्यांनी डिक्लेअर केलं की आनगर या ठिकाणी आपण अप्पर तहसीलदार मी मंजूर केला असं आजच डिक्लेअर करतो त्याला कारण असं आहे महाराष्ट्र सरकारने शिंदेसाहेब असतील देवेंद्र फडणवीस साहेब असतील अजय दत्तसाहेब असतील या तिन्ही पक्षाच्या प्रमुखांनी असा निर्णय घेतला की गतिमान सरकार चालवण्याच्या दृष्टीने सर्वसामान्य शेतकऱ्यांना लवकरात लवकर कुठल्याही शासकीय गोष्टीचा लाभ दृष्टीने उदाहरणार्थ बरेचसे शेतीमध्ये बा तुमच्या पानंद रस्ते असतात शिवरस्ते असतात रेशन कार्डचे प्रॉब्लेम असतात सातबाऱ्याच्या नोंदी असतात बरेचसे असे काम जे ती लवकर होत नाहीत आणि मोहळ या ठिकाणी जास्त गर्दी झाल्यानंतर पेंडिंग प्रकरणं होती त्याच्यामुळं आपण या ठिकाणी नगर आणि नगरपंचायत या ठिकाणी असल्यामुळं महसूल मंत्र्यांनी त्या डिक्लेअर केल्यानंतर आपण त्या ठिकाणी प्रस्ताव सादर केला आणि त्याच्यानंतर एक विकासच्या दृष्टीनेच आपण त्या ठिकाणी केलेलं आहे याचा तोटा कुणालाही नाही पाठीमागील कालावधीमध्ये सुद्धा तुमच्या दुय्यम नियमासाठी विरोध केला परंतु त्याच्यामध्ये ज्याला मोहळा जायचे तिथे मोहळा खरेदी करू शकता ज्याला अनगरला जायचं त्या ठिकाणी अनगरला तुम्ही खरेदी करू शकता अशा उद्देशाने विकासाच्या दृष्टीने आपण अनगर या ठिकाणी अपल तहसीलदारची निर्मिती केलेली आहे वास्तविक पाहता नरखेड हे मोहळपासून पासून बारा किलोमीटरवरती आहे हे अकरा किलोमीटरवरती आहे शेतपळ हे शेतपळचं अंतर सुद्धा मोहोळपेक्षा आनगर कमी पडतं कारण शेतपळ असेल पाटी असेल अनगर असेल किंवा वापले मार्गे जरी असे आला mm. तर ते अंतर कमी पडतं लक्षात घ्या आता आपण रस्त्याची कामं एवढी केलेली आहेत की पेनूरवरून तुम्ही डायरेक्ट तुम्ही इकडं हिवरे पाटील येऊ शकता शिवरे पाठवून तुम्ही अनगरला जाऊ शकता ना रोडची कामं पूर्ण झालेली आहेत वास्तविक आता अंतर वाढता असं नाही तुम्ही त्या पद्धतीने जरा मोहळ हे केलं तर तुम्हाला अंतर वाढलेलं दिसेल तुम्हाला पण प्रत्यक्ष सुद्धा सगळे रस्ते झालेले आहेत आणि एका दुसऱ्या गावाला अंतर वाढू शकतं असं नाही की शंभर टक्के गावांना अंतर कमी पडते जादा होते एक दोन गावांना अंतर वाढू शकतं ते मी मान्य करू शकतो वास्तविक पाहता मी आमदार झाल्यापासून उमेश पाटील हे आमचे स्वतःला राष्ट्रीय नेते समजणारी व्यक्ती आहे त्याचं आणि आमचं म्हणजे मी राजेंद्र पाटील हा विषय नाही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आमदार म्हणून मी काम करतो उमेश पाटील एक स्वतःला स्वतःचं सरकार असल्यासारखं वागत असतो आहे आणि त्याचं आणि माझं साडेचार वर्षामध्ये एकाही स्टेजवरती एकत्र कार्यक्रम झालेला नाही त्यामुळे तो विरोधकापेक्षा सुद्धा मोठी पुढची भूमिका घेत असतो नेहमी आणि विरोधक सुद्धा सहनशीलतेले बोलत असतात परंतु ह्याला काय माहीत नाही आरे रावेची भाषा वापरल्यानंतर महाराष्ट्रामध्ये प्रसिद्धी मिळते का का की काय प्रसिद्धीच्या हापलेला माणूस आहे हा ह्या माणसाकडे ज्यादा लक्ष देण्यात काय अर्थ नाही मला असं वाटतं तुमचे आमदार मागील साडेचार पावणे पाच वर्षामध्ये मतदारसंघामध्ये विकासाच्या दृष्टीने किंवा सर्वसामान्य जनतेला न्याय देण्याची भूमिका पार पाडली वास्तवपात ह्यांच्यासारख्या नेत्यांना न्याय मिळाला नसेल कारण हे हवेतील नेते आहेत हे रूटमधले नेते नाहीत त्यामुळे ने त्यांनी प्रत्यक्ष त्यांच्या गावापासून एकशे चव्वेचाळीस पंचेचाळीस गावात जाऊन बघावं की आमदार यशवंत यांनी काम कशा पद्धतीने केले आहे आजी दादा साहेबांनी दिलेला निधी ग्रामीण भागापर्यंत पोचला आहे का नाही त्यांनी बघितलं पाहिजे ना फक्त मुंबई पुणे आणि होळ नरखेड करून विकास दिसणार नाही त्यांना प्रत्येक या ठिकाणी तुमच्या ओझेवाडीपासून त्यांनी तिकडे हागलूरपर्यंत गेलं पाहिजे शेठपळ पासून तुम्हाला सांगतो तुमच्या त्या शेवटचं गाव तुमचं बीबी धारपळ मोरवंची या भागापर्यंत तुम्ही पोचलं पाहिजे किंवा लांबोटीला जावा तुम्ही इकडं गोटेवाडी त्या भागात तुम्ही जावा तुम्हाला फक्त रोडने जाऊन कसा विकास दिसेल तुम्हाला तुम्हाला नॅशनल हायवेचे रोड दिसतील तुम्हाला तुमच्या नरखेड जिल्हा परिषद गटामध्ये स्वतः जाऊन फिरा आणि त्या गटामध्ये आमदारने अजितदादा पवारसाहेब यांच्या नेतृत्वाखाली राजन पाटील मालकांच्या मार्गदर्शनाखाली किती करोड रुपयाचा निधी दिलाय ते तुम्हाला प्रत्यक्ष त्या ठिकाणी गेलं तुम्ही ज्यावेळेस घरातून बाहेर पडताना चारही बाजूचे जे रस्ते ना ते अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली अजितदादा अर्थमंत्री ने असताना पहिल्यापासून महाविकास आघाडी सरकार असेल महायुती सरकार असेल या सरकारमध्येच कामं झालेली आहेत आणि ती तुमच्या डोळ्यांनी बघत आहात जर तुम्ही डोळ्यांनी बघत अस नसाल तर मला वाटते तुम्हाला दृष्टी दोष आहे का मनुष्य दोष आहे ही मलाच माहित नाही प्राथमिक मूलभूत समस्या आहेत त्या सोडवण्यात तुम्ही यशस्वी ठरत आलेला आहे त्यातूनच तुमची उमेदवारी पुढे आलेली आहे तर दुसरीकडे तुमच्या मतदारसंघामध्ये अनेक वर्ष दुर्लक्षित राहिलेले प्रश्न म्हणून काही प्रश्न पुढे केले जात आहेत त्यात खा स्वखर्चाने काही रस्ते करून दिले जात आहेत खर्चाने काही ठिकाणी पाणी पुरवठ्याची सोय केली जाते मग हे अपयश आहे का नक्की या पाठीमाला भूमिका मी आपणाला सांगतो सर्वात महत्वाची शेतकऱ्याच्या दृष्टीने एकोणीसशे साली जी आष्टी उपसा सिंचन योजना सिरापूर उपसा सिंचन योजना मंजूर झाली परंतु मी आमदार होईपर्यंतच्या कालावधीमध्ये काही प्रमाणात कामं चालू झाली होती पण प्रत्यक्ष से पाणी शेतकऱ्यांच्या बांधावरती जाण्या जा इथपर्यंत जर काम केलं असेल तर राजेदा पवारसाहेब अर्थमंत्री आणि महाविकास सरकार झाल्यानंतर पहिल्याच बजेटमध्ये आपणाला सत्तर कोटी रुपये मिळाले प्रत्येक बजेटमध्ये ऐंशी नव्वद ऐंशी ऐंशी मी जवळजवळ सहाशे कोटी रुपयाचा निधी आपण शेतकऱ्यांच्या दोन योजनेसाठी घेतला आणि तुम्हाला कोण सांगतो येणाऱ्या मार्च पंचवीसपर्यंत ह्या दोन्ही योजना पूर्ण क्षमतेने होऊन पन्नास हजार एकर क्षेत्र हे शेतकऱ्याचं आपल्या मतदारसंघातली ओलीता खाली येणार ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट झालेली आहे तुम्हाला सांगतो त्याच्यानंतर तु। कुरुल ते पंढरपूर हा रस्ता पाठीमागील बऱ्याच वर्षापासून मागणी होती तुम्हाला सांग डिसेंबरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये आजीदादा पवारसाहेबांनी या रोडला दोनशे एकाहत्तर कोटी रुपयाचा निधी मंजूर केला टेंडरही झाले अजून वर्कआउटर झालेले नाही त्याच्यानंतर एक महत्वाकांक्षी एम सी मार्फत बेगमपूर ते मोहळा आणि मोहळो ते वैराग तो वैराग रस्ता मी नरखेडवरूनच जातो तो दहा मीटर रुंदीने चारशे पंधरा कोटी रुपयाचा रस्ता मंजूर केलेला आहे ते मला वाटतं शिकलेले आहेत त्यांनी मीडियामध्ये किंवा प्रत्यक्ष त्यांनी पाहिल्याला पाहिजे किंवा सर्च बी केलं पाहिजे किंवा हा रस्ता मंजूर झाला आहे का विकास कामं त्यांनी बघितली पाहिजेत त्यांच्या गावाकडून त्यांच्यापासून मसले चौधरी नर जाणारा रस्ता असेल त्यांच्या गावावरून बांबेवाडीकडे जाणारा रस्ता असेल त्यांच्या गावावरून मोहळा जाणारा रस्ता असेल त्यांच्या यकूर केला जाणारा रस्ता असेल ह्या सर्व गावांची पुढं वाळवलं जाणार असेल हे पाचही बाज चारही बाजूचे रस्ते डांबरीकरण झालेले आहेत त्यांच्या गावामध्ये पूर्ण गाव क्षेत्रामध्ये मसल्याचं रस्ते कॉन्क्रीटची कामं झालेली आहेत हे कामं त्यांना झोपीतून उठल्यावर हो बाहेर पडल्या दिसायला पाहिजेत का माझ्या माहितीप्रमाणे त्यांना हो गॉगल लावल्याशिवाय दिसतच नाही हे मला काय माहीत नाही आजपर्यंत पण त्यांनी विकास कशाला म्हणायचा ती मला विचारून येऊन सांगा विचारावा मी सांगतो विकास कशा पद्धतीने म्हणतात गावात अंडरग्राऊंड ड्रेनेज करायचे असते कॉन्क्रीट रस्ते करायचे असतात सभा करा मंडप द्यायचे असतात दृष्टीने पान रस्त्याचे विषय संपवायचे असतात एवढंच नाही तर मोहोळसारख्या शहरामध्ये पाठीमागील दोन महिन्यापूर्वी टेंडर झालं पंचेचाळीस कोटी रुपयाची पाणी पुरवठा योजना झाली आज मोळ शहरामध्ये पंचवीस किलोमीटरचे अंडरग्राऊंड ड्रेन पाईप पाईपलाईन पाण्याचं काम झालेलं आहे युवती तलावामध्ये जॅक्वेलचं काम चालू आहे मेन लाईन टाकायचं काम चालू आहे हे कामं त्यांना दिसत नाहीत का पेनूरच्या भागात तुम्ही जावा तुम्हाला सांगतो जवळजवळ आठशे एक हजार बाराशे एम एमच्या पायपात येते कारण काम चालू आहेत हे तुम्हाला कामं दिसत नाहीत विकास म्हणजे नक्की काय पाहिजे त्यांना विकासा शेतकऱ्याच्या दृष्टीने तुम्हाला सांगतो महत्वाची कामं केली पाहिजेत तुम्ही ते आम्ही आपण करत आहोत आज दादा साहेब नेतृत्व आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष राष्ट्रीय अध्यक्ष त्यांची भूमिका पार पाडतात मला माझ्या मतदारसंघाची पाहिजे भरघोस निधी दिलेला आहे तुम्हाला सांगतो त्यामध्ये पंढरपूर तालुका असेल उत्तर तालुका असेल मोहळ तालुका असेल फार चांगल्या प्रकारे काम चालतं माझ्या माहितीप्रमाणे विरोधक कुणीही टीका करत नाही हा उमेश पाटील जो आहे ना ह्याच्या डोळ्यामध्ये नेहमी पिवळं दिसत असते ह्याला का का म्हणतो ना कावीळ झालेली आहे ह्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्यांच्या विरोधामध्ये बोलण्याची सवय आहे तुम्हाला सांगते एक मुस्लिम समाजाचा आसलम चौधरी एक मार्केट कमिटीचा चेअरमन होता त्याच्या विरोधामध्ये स्थानिक नेत्यांना पटून हे कसा अपात्र होईल अशा पद्धतीची भूमिका घेऊन मुसरीफ साहेबांपर्यंत गेला होता मुसरीफ साहेबांनी सांगितलं मला किती हा उमेश पाटील घेऊन आला होता म्हणजे आपल्याच कार्यकर्त्यांच्या वरती केसेस लादणारा हा आहे हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आहे कसा काय मलाच कळत नाही तो प्रवक्ता म्हणून काम करतोय पण मोहोळ मतदारसंघामध्ये तो कुठल्याही प्रकारे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्याची भूमिका घेत नाही त्यांच्या विरोधात त्याची नेहमी भूमिका सातत्याने मांडलेली माझ्या माहितीप्रमाणे तो एवढा मोठा नाही की त्याच्याविरोधात कारवाई करा म्हणून दादांना सांगणे पण तो मी तर ग्रही धरत नाही आणि मी त्याच्या विरोधात कारवाई करा म्हणणं ते योग्य राहणार नाही आपण एसटी समाज नाही चिखली गावचे आहेत चिखली गावच्या तुम्हाला सांगतो तु सगळे पुरावे मिळालेले हो, आहेत पाठीमाग ते त्याचे हितचिंतकांनी बऱ्याच वेळा केसेस टाकले तिकाली झालेले आहेत मी माझी जात लपवतच नाही मी एसीतलाच आहे मी काही काढी समाजाचा आहे जात माझी क्लिअर आहे माझा दाखला क्लिअर आहे त्याच्याबद्दल माझं दुमतच नाही <laughs> मी जात जातो मी जात चोरा काय समज आहे पण तिच्या पाठीशी आहे त्यांनी जात चोरली ती बघ ना ज्याच्यासाठी बोलतोय त्यांनी जाती चोरल्या अगोदर म्हणा जात तर क्लिअरच आहे मी कशाला जात चोर माझी ते म्हणताय की राजन पाटलांनी आणि हा उमेदवार आहे माझ्या माहितीप्रमाणे राजन पाटील मालकांनी कुणाला विचारलं ही मी तर नाही सांगू शकत कारण स्टेजवर डिक्लेअर केलं पण ते मोठे नेते आहेत माझ्या माहितीप्रमाणे ते जे बोलतात ते वरची ही त्यांना मान्यता देते किंवा त्यांनी त्यांना विचारून मान्यता घेतली असेल ह्याच्याबद्दल मी काय बोलू शकत नाही पण ह्याला विचारून उमेदवार डिक्लेअर करण्यात येथपर्यंत हा मोठा नेता नाही हा गरज काय आणि ह्याला जर पसंत पडलं नसेल त्याचा निर्णय घ्यायला तू मोकळा आहे कारण साडेचार वर्षापासून तो म्हणतो राजन पाटलाचा आमदार मला पाडा त्याच्या विचाराचा आमदार आणायचा तुझ्या विचाराचा निर्णय तू घे ना माझा विचार मी करेल तुझा विचार तू घे आता जनता ठरवती ना एकशे पंचेचाळीस गावातली बोगस उमेदवार कोण आहे का मी मी आहे का ती आहे ती मग एका कसं त्यांना विचार ना की बाबा हे जी विकास कामं झाले काम का को का ते कोण करत आहे एखाद्या वस्तीवरती देखा बघा त्यांच्या पत्तीने ते काम करतात त्यांच्यावर टीका करायचा मला काय अधिकार नाही कारण मी कुणावरही टीका करत नाही तेव्हा खरेंवरती टीका करायचा काय अधिकार नाही ते त्यांच्या पत्तीने काम करत आहे त्यांनी त्यांच्या पत्तीने काम करत राहावा टीका करल्यानंतर टीका जर एखाद्या टीका करून मोठा होत येत असेल तर नक्कीच तुम्ही टीका करावी पण त्यांच्यावर टीका करून मला मोठं व्हायचं काही कारण नाही तर मी राजू खऱ्यावरती टीका करण्यास काही संबंध येत नाही तुम्ही मला सांगा एक साधारणतः गलंदवाडी ही ग्रामपंचायत आलगर पट्ट्यातली आहे का गलंदवाडी राजन पाटील गेलते का त्यांना सांगायला की माझी एवढी गलंदवाडीची ग्रामपंचायत बिलकुल करून घ्या मी तुम्हाला सांगतो ना हे काही नाही त्याचा काही संबंध नाही हे आपण सर्व माहिती सरकारमधून आपण मंजूर केलेले आहेत आणि ते आपलीच काम आहेत आपण दुसऱ्या श्रेय घेत नाही त्यांना पाहिजे असेल तर ते श्रेय घेऊ शकतात आणि ते मीच केलंय म्हटलं असेल तरी माझी काही हरकत नाही कारण माझ्याकडे दोन हजार पाचशे कोटी रुपयाचा निधी आलाय ती कोट दोन कोटी रुपयासाठी मी कशाला श्रेय करू तो त्यांना पाहिजे असेल ते श्रेय घेऊन टाकाव अजून चार दोन कोटी कामाचे घ्यायचे घेऊन टाका माझ्याकडून असे भरपूर काम आहेत माझ्याकडे माहितीमध्ये मतभेदच नाही भारतीय जनता पक्षाचा कोण माणूस बोललाय तुम्हाला यशोदमान यांनी चुकीचं काम केलं सांगा तुम्ही मी काय समजतोय घरचा आहे म्हणण्यापेक्षा या उमेश पाटलांना प्रसिद्धीच्या झोतात राहण्याची सवय आहे तेवढी सवय त्यांनी करण्यापेक्षा रूटला जाऊन माणसात जर काम केलं तर काय वाईट होईल त्यांनी सांगून टाकावं या पाच वर्षामध्ये आता तुम्ही ठीक आहे राजन पाटील यशोद मान तुम्ही या स्वतः की मी या भागातला आहे माझं रक्त सांडलं हे केलंय तुझं रक्त नक्की सांडलं कुठं तू नक्की काम केलं कुठं तू पाठीमागील पाच वर्षामध्ये ह्या मोहोळच्या जनतेसाठी काय काम केलं ही पहिलं सांग ना राजन पाटलाने काय केलं ना यशवंत मानेने काय केलं हे बोलण्यापेक्षा पक्षाला दाखवून द्या जनतेला दाखवून द्या की उमेश पाटलाने हे भरीव काम केलं तर तुम्ही मान्य करचाल ना मी माझे कामं केलेले मी दाखवून देऊ शकतो उमेश पाटलांना सांगायचे काय कारण नाही आणि जो बोगस उमेदवार हे जे म्हणतो ना बोगस शब्द कशासाठी म्हणतात हे मला माहीत नाही जर अडीच हजार कोटी रुपयाचा निधी या मतदारसंघात आणून जर पक्षाचं नाव कमवत असेल तर अशा उमेदवारला बोगस म्हणल्यानंतर त्यांना कुठलं मला बोगस म्हणलं अडेच हजार कोटीवाल्याला तर त्याला कुठली उपाधी लावली पाहिजे कशाचे नाही नाही पुरावे म्हणजे काम केलेले का न केलेले नाही नाही मी तेच सांगतो तुम्हाला राजन पाटलांनी उमेदवारी डिक्लेअर केली त्याला मान्यता द्यायचं का नाही ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष समजून जाईल आणि तुमच्या पोटात दुखत असेल तर तुम्ही तुमचं बघून घ्यावं आम्ही थोडी तुम्हाला मागायला आलो की माझी उमेदवारी तू डिक्लेअर बाबा म्हणून कशावरती लोकसभा आणि विधानसभा ह्याच्यामध्ये बराचसा फरक आहे तुम्हाला सांगतो पाठीमागे तुम्ही बघून घ्या नव्याण्णव साली वरती अटल बिहारी साहेबांचं गव्हर्नमेंट आलं पण महाराष्ट्रामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी गव्हर्नमेंट आलं असं लोकसभेत ते वेगळं प्रश्न पडतोय त्याचं सरकार हे आता त्यांना लोकसभेला ज्यादा जागा मिळेल विधानसभेला नाही फार चांगल्या प्रकारे पवार पवारसाहेबांनी अठ्ठावीस जून रोजी बजेट मांडलं त्या बजेटमध्ये आपली लाडकी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण फार महत्त्वाकांक्षी योजना या ठिकाणी लावल्या तुम्हाला सांगतो दोन भगिनी जर आपल्या घरात असतील तर तीन हजार रुपये मिळतात तुम्हाला सांग मी ग्रामीण भागातील शेतकऱ्याचा मुलगा आहे तीन हजार रुपयामध्ये महिन्याचं जी भाजीपाला जो आहे ना तो येतो तुम्हाला सांगतो कुटुंब चांगल्या प्रकारे चालतंय मुलींना मोफत शिक्षण केले साडेआठ लाख रुपयापर्यंतच्या उत्पन्नावरती ज्याचं आहे त्यालासुद्धा मुलींना शिक्षण मोफत केलेलं आहे त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो तु, तीन गॅस आपण देतो आहे पिंकी पिंकी रिक्षासुद्धा काढलेले आणि सर्वात महत्त्वाचं शेतकऱ्याच्या दृष्टीने लाईट बिल माफ केलेलं आहे आणि पुढील येणाऱ्या कालावधीमध्ये साडेसात एच पीपर्यंत कुठल्याही प्रकारची तुम्हाला बिल येणार नाही आणि सोलापूर कोल्हापूर प्राधान्याने घेऊन आपल्याला सौर ऊर्जेवरचे जे पंप मिळणार आहे दहा टक्के रक्कममध्ये मिळणार आहे तुम्ही सांगा दोन लाखाचा पंप वीस हजार रुपयामध्ये आपल्याला मिळणार आहे पंपासहित मिळणार आहे ह्याच्यापेक्षा महत्वाच्या योजना काय असतात आणि हे योजना घेऊन आपण समोर चाललेलं आहे त्यामुळे येणाऱ्या कालावधीमध्ये महायुती सरकार चांगल्या जागा घेऊन पुन्हा या ठिकाणी तुम्हाला सरकार स्थापन झालेलं दिसेल मोहोळ तालुक्यात को आपण कोट्यवधी रुपयाचा निधी आणला आता राजू खरे जे तुमचे प्रतिस्पर्धी असतील नसतील त्यांची उमेदवारी जर विधानसभेला आली तर फायदेशीर ठरेल असं वाटतं फायदा तोटा हा जनता ठरवणार नाही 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 फायदा तोटा हा जनता ठरवणार आहे मी तुम्हाला आज सांगतो मी पाठीमागे नौका उमेदवार असतानासुद्धा मला बावीस हजारमध्ये एकवीस हजार सहाशे नव्याण्णव मतांनी निवडून दिले आता मी पावणे पाच वर्षे प्रत्येक गावात जाऊन वाड्या वास्त्यावर जाऊन काम करण्याचा प्रयत्न करतो आहे मला म सहानुभूती फार मोठ्या प्रमाणावरती आहे कामाची आणि ती नक्कीच येणाऱ्या कालावधीमध्ये सर्व सुद्धा मतदार ते दाखवून देतील खरे साहेब त्यांच्या पसंतीला पडले तर त्यांना मतदान होईल माझं काम पसंत पडलं किंवा माझा जे बी आहे दररोजचा दिनकर त्यांना आवड लागतं नक्की मला पसंत शासकीय मंजुरीची वाट न बघता थेट पदर मोड करून स्वखर्चाने स्वतःच्या पदर मोड करून लाखो रुपयाचे कामं करत आहेत मतदारसंघात त्यामुळे जरा एक वेगळी भावना निर्माण होते की अशा पद्धतीनं खर्च करणारा आपला लोकप्रतिनिधी पाहिजे म्हणून काही जण व्यक्त होत आहेत काय वाटतं मी आपल्याला सांगतो मी तुमचा आणि राज्य सरकारचा एक दुवा आहे राज्य सरकारच्या योजना तुमच्या घरापर्यंत पोहोचवण्याच्या दृष्टीने मी काम करत आहे एक मी एक सर्वसामान्य कुटुंबातील मुलगा आहे माझी एवढी ऐपत नाही की मी खाजगी पद्धतीने रस्ते करेल मुरूम टाकेल पाणी पुरवठा करून देईल शासनाच्या योजना जास्तीत जास्त आणेल आता ते कुठला व्यवसाय करतात ते मला माहीत नाही आणि दहा गाड्या टाकल्या दहा गाड्यावर तुमचा मीडियाचा एक जण कॅमेरावाला पाठीमागं जातोय एक टँकर गेला त्याचा पाठीमागं कॅमेरावाला जातोय मग आता मला माहीत नाही की टँकरच्या जा माग मागे जातो जातोय का कॅमेरावाल्याला पुढे पाठवून दिलेलं असतं या मला कुठल्याही प्रकारची प्रसिद्धी नाही तुम्हाला पाठीमागे सांगतो सहा महिन्यामध्ये मी कुठेही उद्घाटन भूमिपूजन केलं नाही पाच पाच दहा दहा कोटीची कामं डायरेक्ट अशी कामं चालू करून टाकलेली आहेत की मला प्रसिद्धीच्या पोटी जायचं नाही कारण सर्व जनतेला माहीत आहे की व कामं कोण आहे अजय दादा पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आपला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आमदार काम करतोय मला सांगायचीच गरज नाही मी काम केले तुम्हाला खोटं सांगत नाही आजपासून दिवसभर नारळ फोडलं तरी मी आचारसंहिता लागूच तर नारळ फोडू शकत नाही एक एक गावामध्ये साठ साठ कामांचे नारळ माझी बॅनर्स आहेत म्हणजे फोडतच नाही हो सगळ्या गावाला माहिती आहे मी सांगतो सरपंच तुम्ही फुडून टाका कार्यकर्ते कोण आहे त्या ठेकेदारला घ्या काम चालू करून टाका फोडून टाका मला प्रसिद्धी करायची असेल तर तुम्हाला सगळ्याला कॅमेराला घेऊन गेलो असतो की चारही बाजूने चार कॅमेरा चालतोय कसा बघतोय कसा सगळ्या गोष्टी करत करत घेऊन गेलो असतो वास्तविक पाठात सगळे तुम्ही उमेश पाटलाला विचारलं पाहिजे तू पाठीमागील पाच वर्षात नक्की काय काम केलं ती जिल्हा परिषदमधून काय काम केलं कसं काम केलं नरखेडच्या पाणी प्रवठेजनेमध्ये कॉन्ट्रॅक्टर किती टक्के पैसे घेतले तो कॉन्ट्रॅक्टर बारामतीच आहे मला येणाऱ्या गोष्टीत तुम्हाला कळून येऊन दिला असा काही विषय नाही परंतु जी टक्केवारी वगैरे जी असती ना तुम्ही बाहेर हॉलमध्ये एक पन्नास शंभर माणसं आहेत त्यांना जाऊन विचारा आमदार यशवंत माने टक्केवारी घेतो का शेतकऱ्याला कर मदत करतो खिशातले पैसे काढून मी मग देणारा मग मी ठेकेदारला पैसे देतो दहा पाच रुपये कमपडत घे पण तेवढं पाय काम करून घे तेवढं माझ्या आईबापानी करून ठेवलेलं आहे मला मूळ मतदारसंघामध्ये टक्केवारीची गोष्ट नाही आणि एकही कार्यकर्ते येऊन सांगाव की आमदार यशवंत माने दोन रुपये घेतलेत आणि त्या उमेश पाटलाला कशी झोप लागते ती मला माहीत नाही अहो त्याने त्याच्या वागण्यामुळे त्याची बायकूचं सुद्धा निलंबन होण्याची वेळ आली त्या ठिकाणी निलंबित व्हावं हो लागलं बायकू तहसीलदार आणि कलेक्शन करायला हवा होता आम्हाला माहित नाही का ह्याच्या वा वागण्यामुळे ते चांगल्या माऊलीला त्रास झाला तुम्ही स्वतः दुसऱ्या वाटत किवरची भाषा करता तुम्ही अहो तुम्ही आमचा महाराष्ट्राचा युवकांचा अध्यक्ष होता तुमचं वागणं तेळसपासून आम्हाला माहिती आहे तुम्ही कुठल्या लायकीचे आहात तुम्ही कुठल्या पद्धतीचे आहात आज दादा पवारसाहेबांनी एक असली चार बोलाय ठेवलेलं असं तुम्हाला वाटून घेऊ नका हे कधी हाकलून देतील ते कळणार नाहीत तुम्हाला बारामतीवाली ही पद्धत तुमची बस झाली आता कारण आम्ही ऐकून घेतो म्हणजे तुम्हाला वाटतं का तुम्ही खरंच बोलता तुम्ही पक्ष वाढवण्यापेक्षा पक्ष मातीत घालण्याचं काम तुम्ही करत आहात आणि पूर्ण महाराष्ट्राला तुम्ही दिसतं की तुम्ही ज्या त्वषाने रबाबात बोलता तुम्ही जॅकेट घातल्यानंतरच फार चांगलं पद्धत म्हणतात असं विषय नाही कारण आमच्या अंगाला माती लागली असते कारण आम्ही शेतकऱ्याच्या बांधाव गेलेलो असतोय तुम्ही पा गाडीतून उतरून बाईक पुढे जायचं तेवढं तुम्हाला काम लागलं नाही येणाऱ्या कालावधीमध्ये तुम्ही नीट जपून बोला येणाऱ्या गोष्टीसुद्धा तुम्हाला भरपूर आम्हाला बोलता येतात मीही काय तुम्हाला सांगतो पंजाबवरून आलेलो नाही मी याच ठिकाणी आहे येणाऱ्या कालावधीत तुमची माझी मी भेट होत राहतील सामना होत राहील विचाराने बी होत राहील आणि कुठल्या गोष्टींनी पाहिजे त्या गोष्टींनी होत राहील हे तुम्हाला मी बी माध्यमातून सांगतो कारण तुमच्या काय गोष्टी माध्यमातून मी ऐकलेल्या आहेत येणाऱ्या कालावधीत तुम्हाला दाखवून देईल आमदार कार्य म्हणजे कामाचा आहे नाही कामाचा आहे बोगस आहे ती बघून घेऊ येणाऱ्या काळात तुला काय करायचं तर तू करत राहा मी माझ्या पद्धतीने मी काम करत राहतो